नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, बाजार एकच नंबर भरलेला आहे. मित्रांनो, संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, दाताला कशी जोडी?
पंच्याऐंशी नव्वद जाते
चार दात सहा दात जोडी. मित्रांनो, जोडीचा व्यवहार चालू आहे. दादा भाऊ बोराडे यांच्या दावणी आपण आलेलो आहे.
हजार बाय दोन कमी लाख रुपयाला जोडी घेतली, एक लाख पाच पाच हजार वरती टाकीत लगे लग दोन पाच उरणार आम्ही दी टाकतो तेवढा
आता व्यवहार कसा होतो बघूया.
त्या मी नाही त्या त्याच किंमत नाही मला लावणार मग.
ना मी काय म्हणा त्यांना वर जर कोणी मागा तर बिंदास दी देवा तुम्ही त्या वर ना पैसे तुम्ही दी देवा ना आमले एक रुपया
प्युअर गावरानी आहेत त्या काय
भाऊ प्युअर गावरानी नाही
ते खेळाडी नव्वद
काम ना मातेले म्हणे
अरे सोनासारखा माल कोणी विचारी नाही राहणार तात्या.
फाट्या आहे, थोडासा पंचेचाळीस सांगा पाहुणे पंचेचाळीस.
पंच्याऐंशी मग मी एक लाख पस्तीस सांगाल पाहिलं तर तुमले मी दहा हजार काल कमी सांगा तुम्ही पाच हजार काल वाढता तुम्ही कधी बोला, तुम्हीच बोला.
चल बोल पटका मग बोला ना पाहुणे.
एक लाख पंचवीस हजार द्या.
नव्वद देणं मी काढलो खर्च जाऊ नाही मग काय जाऊ हा नाही
नाही नव्वद नाही लेवा, एक लाख वीस लिहा ना का? एक लाख वीस एक लाख वीस. हा मग ही किंमत कोणलेच नाही सांगत, फक्त चालना चांगला ठिकाणी गोरा जाऊ द्या.
मी काय नव्वद काय वाजणार, नव्वद बी काय कमी नाही.
नाही नव्वद नाही द्यावा नाही. आता एक बैल पाच सात हजार साठ पाच सात हजार लिहा पुढे मागे राहणार. तो बी बैल पन्नास पंचावन्न नाही काही म्हणा, तो काय हलका नाही तो.
कमी नाही मागा
बाबा तुम्ही नाही कमी मागा, पण मला बी कमी नाही केल्या वाले. मी तुम्हाला म्हणू का तुम्ही कमी मागा. बैल भेटा एखादी मग पुस्कार्या राहना, एखादी मग मारक्या राहना, याची इथली गॅरंटी विषय नाही थोडा.
हो, आता दोन चार महिन्यांनी गॅरंटी हो काय
बाबा दोन चार महिना नाही जरा काय दे रे भाऊ कडे दे.
ए, हात नको बांधू ना त्रिमाय ना.
तुम्हाला माणूस धरा दिले कोणा जाऊ इकडे वळ पिंटू इकडे इकडे मोकळं
वैन वैन मोकळं
नको तर पुढे ना वडणार वडणारा घाबरीचा त्याचे काय एकदम बैल अंगावर नका त्याचे कसं वाटत महाराज. नाही नाही दिला नाही.
हात बांधा का का हो?
हा बरोबर बोलणार तुम्ही.
मग
आणि आमले बी माहिती गेले वस्तू पटणी ना तो लेसो आम्ही बी ती टाकतो, आम्ही बी ताणी पाहणार
मग घ्या ना तुम्ही मध्ये.
मग दात बांधील नको करू मोठा भाऊ, एकच नंबर अशी कर ना ते डायरेक्ट
मग दात बांधी तीच नाही राहणार ना. मग तुम्ही सांगितले मी दात मारते होते, तुम्हाला बी नव्वद जाऊ द्या, मला बी एक लाख वीस जाऊ द्या. त्या आम्ही म्हणा पाच कमी करा
पाच कुठे भाऊ, जाऊ दे मिठार.
आहे का
अरे काय,
का रो
त्याच वाढव थोडा का ना काहीतरी
नाही नाही त्याच ना उलटा कमी करा तुम्ही. भाव काढी पा, इकडे जावे भाव गाडी पा, गाडी भाडं सहा बारा बैलच ना गाडी मग फक्त चारच बैल आणले पुरी ठोकायला आले म्हणजे बोला नाही.
अरे आमले गाडी भाड ते बटा लागे ना हो मोठा. आणि ते बी वय ना सौदा वय ना अर्धा भाडं तुला देणं पडी
भाडं अर्धा ना विषय नाही, ते देऊच नका माले, त्या तुम्हाला तुम्हालाच राहू द्या.
नाही ना हो नाही ना.
नेमकी नेम पाठवणार असं.
बाबा ज्या भाडामा गाडी जाई ना त्याच भाडामा फुगट येतील ते इकडून. भाडं द्यावा आणि काम नाही डबल डबल. तुम्ही या दोनले जेवढं भाडं देशात ना तेवढं त्याचे काही भाडं नाही. ती एमटी गाडी असणार तर ते शंभर दोनशे जास्त लेतात, ते आमना करून लिहिले गाडीवाला, त्या तुम्हाला काही भाडं लावणार मागताय.
दादा मागताय जोडी?
त्यांचे चार बैल देऊन सर पस्तीस हजार रुपये म्हणताय ते, असं जरा आता.
कितीला माग? हा पस्तीस हजार रुपये म्हणताय.
हा त्यांना मी सत्तर हजार रुपये सांगितले.
हा सत्तर हजार रुपये सांगितले.
हा
हा
बोला.
मार रे भाऊ, मार रे, थाप मार रे.
बरोबर, माझ्या आता काही
I
किती नाही, तुम्ही सगळं बरोबर
कमी नाही मागत ना.
आय चाळीस चाळीस दिसतो चाळीस.
बोललात पण यावर चुकेल. नाही नाही चाळीस वर नाही होणार ना.
मार थाप, मार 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 अरे मार
नाही नाही, प- कुठे आहेत बैल? किंमत कुठे द्यायला सांगा बरं.
बैल कमी जास्त ऐकणार तर नका लिहावं. पन्नास ना कोणताच बैल नाही देणार मग.
अरे मार रे भाऊ, मार रे मार रे मोठा मार रे त्याची बरोबर मार मार अरे मार मार बरोबर सांग दे आतले नाही बरोबर सांग दे.
नाही एक लाख रुपयाला मारा नाही येत ना. नाही एक लाख पंधरा लेतच का तुम्ही? हा फक्त एक किंमत तुमच्यासाठी फक्त जाऊ द्या.
मार रे मार मार थाप मार ओ मार रे थाप.
हा नाही नाही तात्या एक लाख रुपये आले ना.
अरे पण बरोबर सांग दे मार रे थाप.
अरे कोणी ढोर आमले बी कोणी कमी देत नाही तात्या. आमले बी सस्ता कोणता माल भेटस काही कोणणार आहे ना तो भेटे. तू नाही हिशोब
नाही ना, कमी नाही
अशी
काल बरोबर आहे तात्या.
मागत ना,
अरे एकदम बरोबर बोलत ना आम्ही.
कमी मागत नाही ना पहिले
नाही नाही मी बी किंमत नाही सांगितली तुम्ही.
अरे मार रे
कोण किंमत होईल
मी काय म्हणत तुम्ही वाटलंच नाही ना मार्केट फिरिया आणि मग लिहा म्हणा बैल, काही टेन्शन घेऊ नका.
मार मार. अरे बोनी बोनी कर चाल बेटा.
तुमले जर बैलाची किंमत माग जर सांगी बी नाही मग सांगा मग.
अरे मारणार रे थाप मोठा भाऊ मार रे मार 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 जाऊ मार मारू का
हा नाही ना एक लाख पाच ते एक लाख नाही ठेवा नाही
मा भाडा घ्या.
मा मान ते ठेव फिरीने याल बी पाहायला आम्ही.
याच्यात ना याच्यात ना वस्तू चांगली निघल्यावर तुम्ही याच्यात ना
अरे तीन आठवडा जाय तीन जोड्याला एक त्या पुढा शेत
काय सांगेल तुला आता?
अहो बैल ना पाय
अरे वाकडा असणार तर लिहू नको. मुडी जायले बाबा एक पाहिजे ना.
छे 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 थोडासा छे नाही काय
म्हणून
कोणता वाकडा नाही.
त्या त्याचं त्याचं नाव ठेवतो.
नाही मुडेल तो पाय तू सीधा उभा कर मुडेल. आता नाव तर कोणतं ठेवणारच आहे ना.
ते थोडं
आता मी मी या बैलाचं नाव नाही ना नाही ना वापरा ना बाबा.
अरे मग मारा काय बोलायचं का का बघायला नाही मारा वापरू दे ना दोन बाजार मला मला मग काहीच वाढाय नाही तू
तुमले मग एक चाळीस आणि एक पस्तीस सांगत का? तुमले एक पंधरा सांगते ना फक्त उघडं उघडं आहे तर तुम्ही लाख सांगा त्याच नावाला त्याचा काय नाही नाही तेवढा पैसा नाही होत ना.
आणि त्या सत्तर करता मग तिथला तिथला सांगणार ना, त्याच नाही समजेल ना तू. बस
गार मार करले भाऊ
नाही नाही
मारू बरोबर आज फुल वय किंमत होईल.
तुम्हाला हिशोब काल जाई पण आमना हिशोब काल नाही होत ना बाबा.
बोला एक शब्द बोला आवरा बाबा.
जोडी दाताला कशी भाऊ?
हा साधा देतो चार तास
सहा दात चार दात.
बोला बोला एक शब्द बाबा.
दोन हजार तुम्ही किंमत नाही कमत.
अरे म्हणजे अरे नको ना मान बी
मग हजार कमी द्या, एक लाख चौदा द्या. नाही
ते वेळी बी
नाही
नाही नाही मान ठेवस ना, मान
नाही भाऊ ते
अरे का दोन ले चल मिडा ठोक.
ठेवस ना. नाही दोन कमी द्या, दोन कमी द्या.
अरे नाही रे
काय सांगेल काय
हा
अरे काय
सांगेल?
मी एक पंधरा सांगितले त्यांना. मी काही उडा उडाव किंमत नाही सांगितली, मला माहिती आहे त्यांनी बी आला नको बाला अशी किंमत सांगून दिली नाही तर मी एक अडोतीस एक चाळीस सांगितले असे ना बाबा डायरेक्ट गाय गाय नोट घेऊन चालले गेला असता. पण मी कमी किंमत का बरं सांगितली की
जाऊ दे तू एक जोडीत एक जोडीत नफा कमी राहू दे.
नाही ना अशी दूर तिने येईल ठोक ठोक तू
मी काय म्हणतो जाऊ तुम्ही आज जाऊ जाऊ
नोट बदला, मोठी नोट काढ.
पाचशेची नोट दे.
चालेल.
पण मग तुम्हाला बी घ्यावं लागेल,
अरे जोडी इकडे आण रे.
पण डायरेक्ट काय बी नको
घ्यावाच लागेल.
नाही भाऊ काही नाही रे
काय बी नाही हं.
काय बी नाही, तुम्हालाही पटलं तर घ्या बाबा.
भाऊ.
जाऊ हा तर तुला बी द्यावं लागेल दादा.
नाही पडणार त्याला या बाबा बैजबरी ताप नाही मारणार मग काही घाबरू नका. आटे काय दलाल आम्हाला नाही कोणी.
ते एक पंधरा जाऊ दे, हा एक पाचला बैल देतो मी. दे, जाऊ दे. काय उगाच
एक लाख पाच ले.
एक लाख पाच हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे. बघू शकता मित्रांनो जोडीचा, जोडी एकदम क्वालिटी आहे.
त्या दोन नाकेल देखतील ना, त्या दोन सुती देखतील ना मग
झाला का व्यवहार? हा, एक लाख पाच हजार रुपये दिले. कोणी घेणार आहे
त्या पैसा झाला
दादा? झाला का व्यवहार?
झाला.
हा, झाला झाला.
कोणी घेतले? बाबांनी घेतले
हा, त्यांचे चार बैल घेऊन पंचेचाळीस हजार घेतले वरून.
बदल्यावर का?
हा, बदल्यावर झाले. चार म्हणजे दोन गोरे दोन बैल.
बाबा काय नाव आपलं? हा, दोन गोरे आणि दोन बैल आहे का?
हा
श्यामभाऊ अर्चन सोनवणे,
श्यामभाऊ अर्चन
हा, इकडे आणणार जोडी, इकडे
अर्चन सोनवणे,
सोनवणे. कोण गावचे आपण?
आणणार आहे.
वाघापूर.
वाघापूर.
हा.
कसा वाटला दादा व्यवहार कसा आहे?
एकदम बरोबर.
असं आहे का?
हा.
आण ही जोडी राय इकडून उभा राहा बाबा.
एक लाख पाच हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे. एकच नंबर जोडी मित्रांनो, क्वालिटी पहा. दादा काय किंमत जोडीची?
हा, एक लाख दहा हजार.
जोडीची काय किंमत आहे? एक लाख दहा हजार का? कामाला चालू आहे का?
हा, गाड्या वखऱ्याला संधी गॅरंटी.
गाड्या वाकराला सगळी का चालू आहे? कुठले आपण?
आम्ही गाळांचे पाचवर.
गाळांचे, पाचोऱ्याचे.
हां, फायनल नव्वद पर्यंत द्यायची.
काय होईल फायनल? नव्वद पर्यंत द्यायची. मागं वाढा ना जोडीला. नव्वद हजारला जोडी द्यायची मित्रांनो. बघू शकता एकच नंबर जोडी आहे. हा मित्रांनो एकदम मोठा माप आहे. हो, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
एकोणऐंशी बहात्तर पंचवीस एकवीस सहासष्ट.
हा, परत सांगा नंबर.
एकोणऐंशी बहात्तर पंचवीस एकवीस सहासष्ट.
हा, काय नाव आपलं?
दीपक भरत परदेशी गाळा.
व्यापारी का शेतकरी?
नाही, शेतकरी.
भाऊला कॉल करा मित्रांनो, जोडी खरेदी करा. बघू शकता. भाऊ कुठले? काय किंमत आहे वासराची? किंमत काय किंमत आहे? वीस हजार रुपये का? कुठले आपण? नावी. किंमत काय होईल याची फायनल? मोबाईल नंबर सांगा. हा हा, नाव काय? रोहित शेला. भाऊला कॉल करा मित्रांनो. अशा प्रकारच्या जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये, बघू शकता मित्रांनो.
काय सांगू तुम्हाला?
दादा काय सांगताय किंमत? काय सांगताय?
एक लाख रुपये दादा.
एक लाख रुपये का? दाताला कसे?
कडदाते दादा दोन्ही बी.
करतात ते दोघी पण. कामाला चालू आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो.
कामाला टोटल चालू आहे.
बघू शकता
पूर्ण कामाची गॅरंटी.
एकच नंबर जोडी. हो, फायनल का होईल हिचे?
फायनल नव्वद हजार होणार राव.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी आहे.
मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाण्णव पासष्ट अडतीस साठ तेरा.
हा हा, नाव काय?
संतोष गोडके.
संतोष बोडके. कोण गावचे?
रेल कन्नड.
रेल कन्नडचे. बघू शकता जर अशा प्रकारच्या जोड्या आज बाजारात आलेल्या आहे. संपूर्ण जोड्यांची किमती बघूया आपण.
चार लाख फुट मागे हो का रे?
बस
सत्तर हजाराला घेतले.
तुम्ही घेतले, सकाळी घेतलेले आपण, बरोबर.
सत्तर हजारला हे जोडे बैल घेतले.
सत्तरला शेतकऱ्याकडून घेतलेले आहेत.
हे शेतकऱ्याकडून घेतले
हा,
बरोबर.
सत्तर हजाराचे.
सत्तर
सत्तर हजाराला
आपण हे पासष्टला देऊन टाकू.
हजाराचे घेतलेले. पासष्ट हजारला देऊन टाकू
पासष्टला देऊन टाकायचे आपल्याला हे.
पासष्ट हजार फायनल,
बरोबर, फायनल.
फायनल.
याच्यावर कमी नाही जास्त नाही.
बरोबर. या जोडीचे?
ही जोडी अ, भावाची वाटतं.
हा हा
हा, या सगळ्या स्वस्त जोड आहे.
या संपूर्ण एक नंबर जोडी आहे.
आता हे बैल होते.
गावरान जोडी मित्रांनो.
गावरान होते.
आता हा एक बैल होता आपला साडे तेहतीस हजाराचा,
हो, बरोबर.
साडे तेहतीस हजारचा,
साडेतीस.
हा होता पस्तीस हजाराचा,
हो, पस्तीस हजाराचा.
पस्तीस हजाराचा,
अ, भाडं दोन हजार.
बरोबर,
भाडा दोन हजार.
किती झाले म्हणजे आपल्याला पस्तीस पाचशे आणि पस्तीस
दोन हजार भाडं
हा, सत्तर
सत्तर पाचशेला पडले होते.
पडलेले ते.
पाचशेला पडले होते.
आपण ही चौऱ्याहत्तरला देऊन टाकली.
चौऱ्याहत्तरला देऊन टाकले.
चौऱ्याहत्तर हजारला देऊन टाकले.
चौऱ्याहत्तर हजार दिले. भावलाल मुकरदमाला दिले,
बरोबर.
हा हा, बरोबर.
लोणच्याचा भावलाल मुकरदम आहे त्यांना दिलेले. हो हा.
ये वाले.
आता हे अनवर शिपते वाटतं आपले इथपर्यंत होते.
हा हा इथपर्यंत होते.
हा हा,
आज जोड्या खरंच चांगल्या आलेल्या आहेत मित्रांनो. क्वालिटी चांगल्या आहेत.
बघू शकता. अशा प्रकारच्या जोड्या घ्यायच्या असेल तर छोटू शेट्यांना कॉल करा मित्रांनो. धन्यवाद.